नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे अकरा बारा. राज्यात अशा विखुरलेल्या स्वरूपाचा दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणारच आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश दररोज वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस पडत जाईल, म्हणून हे प्राथमिक स्वरूपाचा अंदाज घ्यायचा आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, येवला, निफाड, त्याच्यानंतर संगमनेरचे काय आले, श्रीराम श्रीरामपूर, त्याच्यानंतर कोपरगाव त्या भागातले बरेच फोन आले की आमच्या भागामध्ये पाऊसच नाही, तुमच्या तिकडे पडतं, फक्त पिकांना पिकांना पाहिजे तसाच पडतोय, तर मग पाऊस कधी येईल? तर उत्तर महाराष्ट्रासाठी खास करून एक आनंदाची बातमी की उत्तर महाराष्ट्रामध्ये पंधरा ऑगस्ट पासून म्हणजे पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे तिकडं ना तुम्हाला सांगतो सोळा, सतरा, अठरा, एकोणीसच्या नंतर चांगला अतिवृष्टी देखील काय काय ठिकाणी होणार आहे, मुसळधार होणार आहे. तर ह्या पावसामध्ये तुमचा हा पाऊस निर्णायक ठरणार आहे. विहिरीला देखील तुमच्या पाणी येणार आहे, वडी नाले देखील वाहणार आहेत, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो की मुंबई मुंबई, पुणे, नाशिक, संगमनेर, इगतपुरी ह्या कोकणपट्टी त्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, म्हणजे तुमच्याकडं म्हणजे सतरा ते बावीसच्या दरम्यान म्हणजे सतरा ऑगस्ट पासून बावीसच्या दरम्यान मुंबई असो, पुणे असो, त्याच्यानंतर नाशिक, इगतपुरी या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. मुंबईला देखील म्हणजे असा पाऊस पडेल की तिथलं काही काही ठिकाणचं म्हणजे पाणी साचण्याची शक्यता आहे, म्हणून हा मुंबईकरांनी खास करून हे म्हणजे सतरा ते बावीस अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पुण्याकडे खूप पाऊस पडत असल्यामुळे तिथलं पाण परत त्या नद्याला पाणी येणार, परत तळ्यांचं पाणी सोडावं लागणार, त्याच्यामुळे परत पूर परिस्थितीमध्ये सांगली, कोल्हापूरकडे तिकडे परत पूर परिस्थितीला सामोरं जावं लागणार, म्हणून तिकडे देखील नद्याला पाण्याला पूर येणार आहे, म्हणून हे अंदाज सांगली, सातारा, कोल्हापूर या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर राज्यातले सर्व मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मराठवाड्यामध्ये आज म्हणजे पासून ते तेरा ऑगस्टच्या दरम्यान म्हणजे मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, जालना जिल्हा झालं, त्याच्यानंतर संभाजीनगर ह्या भागामध्ये आणखीन असा दररोजच म्हणजे पाऊस सुरू राहणार आहे. म्हणजे असं एकदम मराठवाड्यातला पाऊस आता एकदम असा बंद होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्रातलं सांगू इच्छितो की राज्यामध्ये मागच्या महिन्यात कसं समजा थोडी उघाड दिली होती, खंड म्हणजे दहा पंधरा दिवस पाऊस पडला नव्हता, तर हे ऑगस्ट महिना संपूर्ण पावसाचाच जाणार आहे, याच्यात उघाड भेटणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी वेळ भेटत तर काय होणार आहे की दुपारी सकाळी नऊ ते दुपारी दोनच्या दरम्यानपर्यंत थोडं हवामान कोरडं राहील, ऊन पडणार आहे. तितक्यामध्ये तुम्ही काय करा, ह्या चौदा तारखेपर्यंत शेतकऱ्यांनी कामं करून घ्या, कारण की पंधराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढतच जाणार आहे. पंधराच्या नंतर परत सांगायचं तर पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ म्हणजे सोळा तारखेपासून तर बावीस तारखेच्या दरम्यान पूर्व विदर्भात देखील खूप मोठा पाऊस राहणार आहे. म्हणून पूर्व पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात देखील म्हणजे ह्या सोळा ऑगस्टपासून म्हणजे पंधरा ऑगस्ट ते बावीसच्या दरम्यान चांगला मोठा पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणार पडणार आहे. आणि तिकडं त्याच्यानंतर हे पाऊस जास्त विदर्भात असल्यामुळं तुम्हाला एक सांगू इच्छितो की विदर्भामध्ये जे खडकपूर्णा धरण आहे त्याच्या कॅचमॅट एरियात पडणार आहे, म्हणून खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येते. मग ती खडकपूर्णा देखील ह्या शंभरच्या ह्या ऑगस्टपर्यंत शंभर टक्के भरून जाणार आहे. त्याचं पाणी परत येलदरीला येतंय. येलदरी आता जवळपास ऐंशी झालंय, तर ते देखील भरणार आहे. त्याचं पाणी सिद्धेश्वरला जातंय. ते सिद्धेश्वर म्हणजे ह्या पावसामध्ये तीन धरणं तर मात्र हे शंभर टक्के ऑगस्टच्या शेवटपर्यंत भरणार आहे. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, दोन दोन कडाष्टी, बीड ह्या पट्ट्यामध्ये म्हणजे म्हणजे आजपासून म्हणजे दररोजच म्हणजे आज दहा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान दररोज भाग बदलत बदलत तसा चौदा तारखेपर्यंत वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. एकदम तुमचा पाऊस काय बंद होणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.